और अनिकेशन ही है यंत्र ईचरस ने सोसला समाज का काम करना था साधारण जनता समाज होती एक ऐसी ना शिविर तक हुआ इनके और हमको कुछ जूझ गए दक्षिण साथ है

एकच हेतू त्याने व आयुष्यावर आपल्या नजरेसमोर ठेवला होता आम्ही लोकांनी एक पिढी पाहिली होती त्याच नेतृत्व किसान वीर करायचे अत्यंत सरळ स्वच्छ पण अधिक अतिशय स्पष्ट होते एखादी गोष्ट आमची सुद्धा चौकशीच्या बाहेर गेली तर एक सुनावणार कोणती व्यक्ती लागते ती भूमिका किसानवीरांनी ऐशी होती आणि चव्हाण साहेबांच्या विचारानं या तयारची संघटनात्मक बांधणी करण्याच्या करण्याच्याबद्दलची महत्वाची कामगिरी त्यांनी केली त्या किसन किसानवीरांच्या मार्गदर्शनाखाली लोक अनेक तयार झाले पण त्या तयार होणाऱ्या आणि यशस्वी होणाऱ्या चव्हाण साहेबचा विचार त्यांनी चालवला आणि त्यांच्या तो जो स्वच्छ आणि सरळ आणि स्पष्टपणानं कारभार आणि निर्णय घेण्याची जी आवांची पद्धत होती त्याचे संस्कार त्यांच्यावर असल्यामुळं तोच किट्ट तातांनी गिरवला आणि या जिल्ह्यातल्या सवन संघटनेमध्ये काम करणाऱ्या आमच्या सगळ्या सहकार्यांना साथही दिली वेळ प्रसंगी मार्गदर्शन केलं आणि कधी काही कमतर चालली तर काय जे सुनवायचे ते सुनवाय सुद्धा त्यांनी कधी कमी पडलं नाही आणि मग अशी एक व्यक्ती कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही संघटनेमध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये असणं हा समाजकारणात काम करणाऱ्या लोकांचा एक ठेवा असतो आणि त्या सात्या सातार दिल्यात आणि आम्हाला सगळ्यांच्या दृष्टीनं आमचा एक महत्वाचा ठेवा होता आज ते आमच्यातनं निघून गेलेत आमचा सगळ्यांना साथ देणारे माझ्या दृष्टीनं ते माझे सरकारी होते सगळ्या बऱ्या वाईट काळामध्ये भक्कमपणानं मजबूतीनं उभं राहणारे होते आणि भूमिकेत सहकार्याच्या संदर्भ येतक्यांची तर्जोड करणारे असे होते त्यामुळे व्यक्तिगत आम्हाला लोकांचं नुकसान आहेच पण त्याहीपेक्षा या जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराने काम करणारे असंख्य जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचा एक आधार वड म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात असे असे वेळ आमच्यामध्ये राहिला नाही तो प्रशासन त्यांनी दिलं आणि संसदेमध्ये काही लोक बोलते नसतात संसदेमध्ये पण राज्याचे प्रश्न मंत्री पातळीवर सोडून घेण्याच्यासाठी प्रयत्न करणारे असतात त्या कॅटेगरीमध्ये संसदेमध्ये काम तात्यांनी केलेलं होतं आणि म्हणून या सगळ्या पातळीवर एक मार्गदर्शन करणारा साथ देणारा आमचं सहकारी आणि आमच्या नंतरच्या पिढीचा एक आजच्या या तात्यांच्या दिवशी आर पाटील साहेबांची पण आठवण झालेली आहे त्यांनी आर आर पाटील साहेबांची आठवण आजच्या तारखेला साजिक आहे कारण का आबांनी एक महाराष्ट्रासाठी चांगला निर्णय घेतला होता डान्स माझी खासदार लक्ष्मणराव जाधव पाटील यांचे सकाळी साडेसात वाजता वय दुःखद निधन झालेलं आहे मला स्वतःला माझ्या घरातला एक ज्येष्ठ माणूस गेल्याचं दुःख झालं सार्वजनिक आयुष्यात आणि राजकारणात योगायोगाने असे संबंध जमतात की ते व्यक्तिगत पातळीवर होतात आणि कैलास असे तात्यांचे माझे संबंध जसे ते खासदार झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरुवातीपासून एकोणीसशे नव्याण्णवपासून पासून एक वडीलधारे म्हणून आम्ही जिल्ह्यातले सर्वजण आणि मी स्वतः त्यांच्याकडे बघत होत त्यांच्या कारकिर्दी अकरा वर्षाची जवळजवळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष नंतर दोन वेळा साताराच्या ऐतिहासिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार नंतर सातारा जिल्हा बँकेसारखी बँक त्यांनी चेअरमन म्हणून व्यवस्थित कारकीर्द सांभाळली आणि त्याहून त्यांचं जे राजकारणाचं जे वैशिष्ट्य होतं कितीही मोठं पदं मिळाले तरी ते बोपेगावच्या सरपंच पदाची त्यांची जी, जी मानसिकता होती लोकात मिसळायची जी त्यांची पद्धत होती त्यामुळे त्यांची लोकप्रियता ही त्यांच्या पदावर नव्हती त्यांच्या या स्वभावामुळे होती आणि स्वभाव वैशिष्ट्यामुळे होती ती त्यांनी शेवटपर्यंत ठेवली गेल्या एक दोन वर्षात त्यांची प्रकृती जशी घसरत गेली तरी कित्येक वेळा आम्ही काळजीत पडायचो की लग्नप्रसंगी आमच्या आधी ते हजर असायचे आणि शांतपणे बोल तिथं बसलेले असायचे कित्येक वेळा त्यांना बोलायचा कदाचित त्रास होत होता या सर्व त्यांच्या राजकारणाचे अंग मी स्वतः बघितलेले आहेत परंतु आज सातारा जिल्ह्यातला एक ज्येष्ठ समाजसेवक राजकारणी सर्वार्थाने एक सार्वजनिक आयुष्यात सार्वजनिक सातारच्या परंपरेला शोभणारा असं सुपुत्र आपण घाबरलेला आहे मी त्यांच्यावर शांती मिळावी योग्यच प्रार्थना करतो धन्यवाद सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक माजी चेअरमन आदरणीय लक्ष्मणराव तात्या पाटील यांचं आज निधन झालं तात्यांचं एक या जिल्ह्याला एक आधार होता राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पवारसाहेबांचे विचार हे या जिल्ह्यात रुजवण्याचं काम मान्य त्यांनी केलं हे आम्ही सर्वांनी जिल्ह्यातल्या सर्व लोकांनी बघितलेलं आहे खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम असेल त्याच्यानंतर जिल्हा बँकेचं चेअरमन म्हणून त्यांनी इथं केलेलं काम असेल अगदी आम्ही सर्वजण त्यांच्यापेक्षा वयानं लहान होतो पण संचालक म्हणून आम्हाला बरोबरी ना अगदी एक मित्रासारखी वागणूक देऊन नवीन जरी संचालक त्यावेळेला या जिल्हा बँकेवर निवडून आलो होतो तरी मला तर त्यांनी फार ताकद दिली मला अगदी एक आठवणीतला किंवा एक कायमस्वरूपी जो प्रसंग माझ्या स्मरणात राहील तो म्हणजे जि मला अजिंक्यतारा कारखान्याला तात्यांनी मदत करताना घेतलेली जी भूमिका होती ती कधी मी विसरू शकणार नाही काही जिल्ह्यातल्या आणि जिल्हा बँकेमध्ये त्यावेळेला ज्यांच्या ताब्यामध्ये ही बँक होती अशा नेत्यांनी कारखान्याला कर्ज पुरवठा देताना थोडंफार नकारात्मक भूमिका घेतली होती आणि अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेला परखडपणे तात्यांनी आपलं मत मांडलं होतं आणि जे योग्य आहे ते योग्य पद्धतीनं त्यांना दिलं पाहिजे अजिंक्यदारा कारखान्याला ती भूमिका त्यांनी मिटिंगमध्ये माझ्यासमोर रामराजे साहेब पण आहेत आणि त्यांनी दोघांनी पण ती त्यावेळेला घेतली होती ती मी कधीही विसरू शकणार नाही आणि म्हणूनच आज बावसाहेब महाराजांचं त्यांचा असणारे संबंध बँकेमध्ये वगैरे हे संपूर्ण तालुक्याला ज्ञात आहेत सातारा तालुक्याला जिल्ह्याला ज्ञात आहेत असतात त्यांच्या जाण्यानं एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे एक, एक विचार आपल्या कैलासवासी किसनवीरांचे साहेबांचे विचारानं कार्य काम करणारं एक नेतृत्व जिल्ह्यातनं हरपलं मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं माझ्या अजिंक्य उद्योग समूहाच्या वतीनं आणि सातारा जावळी मतदारसंघाच्या वतीनं त्यांना मनापासून आदरांजली वाहतो ही पोकळी कधीही भरून निघणार नाही ही नक्कीच खंत आम्हा सर्वांना कायम राहील